नमस्कार, मी आकांक्षा आणि तुमचं स्वागत करते InfoWariच्या या व्हिडिओत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सर्व उमेदवार आणि पक्ष सुद्धा लागलेत. प्रत्येक पक्ष आणि उमेदवारांनी आपापल्या परीने होट बांधणी सुरू केली आहे. 2024च्या निवडणुकीची गणितं ही जरी सोपी वाटत असली तरी प्रत्यक्षात मात्र निकाल काय असेल कोणीही सांगू शकत नाही. मतदाराच्या बोटाला शाई लागेपर्यंत त्याचं ओपिनियन तयार करण्यासाठी प्रयत्न प्रत्येक पक्षाला करावाच लागतो. लोकसभा इलेक्शनापूर्वी राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर संपूर्ण भारतात हिंदुमय वातावरण झालं, याचा नक्कीच फटका विरोधी पक्षांना मिळणार आणि फायदा मात्र भारतीय जनता पक्षालाच होणार. असं जरी दिसत असलं तरी उघड उघडपणे फक्त राम मंदिराच्या भावनिक बाजूवर न जाता काही ठिकाणी विकासात्मक मुद्दे, काही ठिकाणी जातीय मुद्दे, तर काही ठिकाणी उमेदवारांचे चेहरे यांच्या निकषावर मतदारांची निवड महत्त्वाची ठरेल. महाराष्ट्राचा जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाईल. मात्र भारतीय जनता पक्षाला आपली मते ही मोदींच्या करिश्मावरच मिळणार आहेत. गेल्या 6 महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रातल्या फेऱ्या अचानक वाढल्यात. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाला हवा आहे. भारतीय जनता पक्षाला जो काही वैचारिक विरोध होतो तो फक्त महाराष्ट्रातूनच होतो. भारतीय जनता पक्ष यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रात तयारीनिशी उतरेल आणि सोबत घेतलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताकदीचा योग्य वापर आपल्या पदरात यश पाडण्यासाठी करून घेईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून अनेक वरिष्ठ मराठा नेत्यांची फळी आज भारतीय जनता पक्षाकडे उपलब्ध आहे. म्हणून मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असताना भारतीय जनता पक्ष मात्र त्यात हवा तेवढा हस्तक्षेप करत नाहीये. भारतीय जनता पक्ष म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणामध्ये हस्तक्षेप घेताना दिसले नाहीत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वाद पेटत असतानाच OBC कोट्यातून आरक्षण मागितल्यामुळे तो वाद आणखीन चिघळला. खरं तर भारतीय जनता पक्षाचा मूळ पाया हा OBC मतदार आहे. मग जर OBC आरक्षणाला धक्का लावला गेला तर त्यातून OBC बांधव नाराज होतील आणि भारतीय जनता पक्षाकडे पाठ फिरवतील. म्हणून कोणत्याही प्रकारची भूमिका मराठा आरक्षणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून घेतली गेली नाही. उलट OBCंच्या बाजूने नेहमी भारतीय जनता पक्षाने आपली बाजू मांडली आहे. मराठा समाज हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने मतदान करणार नाही असं जरी चिन्ह दिसत असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाजूने असणारे मराठा नेते हे मात्र भारतीय जनता पक्षासोबतच असल्यामुळे गरजेपुरतं मराठा मतदान त्यांना मिळेल इतकं मात्र नक्की.
मात्र यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे भारतीय जनता पक्ष अडचणीत सापडला. मराठा समाजाचं मतदान जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ओबीसी मतदान महत्त्वाचं आहे. मात्र दलित समाजाच्या उमेदवारांशिवाय निवडणूक पूर्ण होऊ शकत नाही याची जाणीव भारतीय जनता पक्षाला आहे आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या नवीन अनुनीतीमध्ये ओबीसी उमेदवार आणि दलित उमेदवार यांचा विचार होताना दिसतोय. भारतीय जनता पक्षाचे आणि अजित पवार गटाचे तसेच एकनाथ शिंदे यांचे जे मातब्बर नेते सध्या खासदार आहेत किंवा जे नवीन चेहरे सध्या दिल्लीत पाठवायचे आहेत त्यांच्या यादीमध्ये ओबीसी आणि दलित चेहऱ्यांचा समावेश भारतीय जनता पक्ष करण्याच्या तयारीत आहे. त्यातच राज्यसभेसाठी खासदारांच्या यादीमध्ये भारतीय जनता पक्ष ओबीसी आणि दलित चेहऱ्यांना संधी द्यावी असा विचार करत आहे. यातून महाविकास आघाडीकडे गेलेल्या प्रकाश आंबेडकर यांच्या तोडीस तोड इकडे उमेदवार आपल्याला देता आले तर त्यातून दलित समाजाची काही मते त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला मिळू शकतात. त्यातच भारतीय जनता पक्षाला रामदास आठवले यांची साथ आहे. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीकडे गेल्यानंतर दलित समाजाच्या वोट बँकसाठी दलित नेत्यांचा विचार राज्यसभेसाठी भारतीय जनता पक्षाकडून होऊ शकतो. तसंच मराठा आरक्षणामुळे ओबीसींची बाजू घेता घेता भुजबळांच्या नाकी नऊ आले. मराठा समाजाच्या उभ्या राहिलेल्या प्रचंड आंदोलनासमोर महायुतीचा ओबीसी चेहरा म्हणून फक्त छगन भुजबळच पुढे आले. बाकीच्या नेत्यांनी फक्त पाठराखण केली आणि ओबीसीच्या कोट्याला धक्का लावण्याचं कोणीही स्टेटमेंट केलं नाही. प्रत्येकाने आपापली बाजू सावरत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिले गेले पाहिजे अशीच बाजू मांडली. यातून सध्या ओबीसी मतदार हा नकळतपणे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने झुकलेला दिसतो आणि त्यातच जर उमेदवारांच्या निवडीमध्ये दलित समाजाची आणि ओबीसी समाजाच्या उमेदवारांना स्थान दिलं गेलं तर त्यातून या दोन समाजाची मते अतिशय भक्कमपणे भारतीय जनता पक्षाला समोर आणता येतील आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हींच्या माध्यमातून मराठा समाजाची मते आपल्या पदरात पाडता येतील असं जाणकारांचं म्हणणं आहे. विकासाच्या मुद्द्यावर गणित आखताना शेवटी निवडणूक जातीच्या मुद्द्यावरच आखावी लागते आणि ते चित्र यंदाही निवडणुकीत आपल्याला दिसून येत आहे. भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी या तीन नेत्यांच्या पक्षामधून कोणकोणते ओबीसी आणि दलित चेहरे लोकसभा आणि राज्यसभेसाठी विचारात घेतले जाऊ शकतात यासंबंधीची माहिती लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. ManojJarangePatil यांनी आंदोलनाच्या सरतेशेवटी मराठा समाजाचा हिरो केलेल्या एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मराठा समाजाची गणितं टाकण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळेल अशी शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांचे खासदार देखील भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच निवडणूक लढवण्याचा विचार करत आहेत. तर अजित पवार गटाला काही जागा सोडून अजित पवार गटाला उमेदवार हा राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरच लढू शकतो.
म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला मराठा समाजाची आणि अल्पसंख्याक समाजाची मतं पदरात पाडून घेता येतील. तर भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार असलेला ओबीसी वर्ग हा ओबीसींची बाजू भक्कम मांडल्यामुळे ते आपल्या बाजूने मतदान करेल असं भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांचा अंदाज आहे. आणि त्यातच जर कधी लोकसभेसाठी किंवा राज्यसभेसाठी ओबीसी आणि दलित चेहऱ्यांचा काही जागांसाठी विचार केला गेला तर भारतीय जनता पक्षाला त्याचा नक्की फायदा होऊ शकेल असं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत याचं प्रत्यक्ष चित्र आपल्याला बघायला मिळेलच, पण राज्यसभेवरती भारतीय जनता पक्ष कुठल्या उमेदवारांची निवड करतात आणि त्याचा प्रत्यक्षरित्या कोणता परिणाम होईल याचा विरोधकांनी विचार करणं महत्त्वाचं आहे. अशाच नवनवीन राजकीय बातम्यांसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.